Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Mumbai तकच्या Headlines Today या मॉर्निंग बुलेटिनमध्ये. या बुलेटिनमध्ये दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्यांचा आपण आढावा घेणार आहोत. सुरुवातीला अगदी संक्षिप्त या बातम्या काय आहेत ते समजावून घेऊयात आणि त्यानंतर या सगळ्या बातम्यांचा सविस्तर आढावा आपण घेणार आहोत. सुरुवात करूयात पहिल्या बातमीपासून. आपली पहिली बातमी आहे ती म्हणजे झेडपी आणि महानगरपालिकांच्या इलेक्शनच्या संदर्भामध्ये ओबीसी आरक्षणावरनं एक याचिका ही सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करण्यात आलेली आहे आणि त्याच्यावर काल सुनावणी झालेली आहे. त्याच्यामध्ये justice surya kant यांनी काही ऑब्झर्वेशन्स मांडलेली आहेत आणि आता पुढची तारीख या सगळ्या सुनावण्यांमध्ये देण्यात आलेली आहे. शुक्रवारी पुन्हा एकदा ही सुनावणी होणार आहे, पण या सुनावणीकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे, कारण <clears throat> जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, त्याचे नॉमिनेशन फॉर्म भरलेले आहेत, प्रचारसुद्धा सुरू झालेला आहे, पण महानगरपालिकांच्या निवडणुका आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका होणार का हा सगळा प्रश्न आहे आणि हा प्रश्न आता सुप्रीम कोर्टामधनं सुटणार आहे. त्यामुळे कालच्या सुनावणीमध्ये काय झालं, सुप्रीम कोर्टाने या सगळ्या सुनावणीमध्ये काय म्हटलेलं आहे, कुठली ऑब्झर्वेशन्स मांडलेली आहेत आणि सरकारकडनं कुठली माहिती मागितलेली आहे हे आपल्याला आपल्या पहिल्या बातमीमध्ये समजवायचं आहे आणि त्याचबरोबर ह्या निवडणुका होऊ शकतात का हे सुद्धा समजावून घ्यायचं आहे. आपली दुसरी बातमी आहे ती म्हणजे दुबार मतदारांच्या संदर्भातली. गेल्या अनेक काळापासून विरोधकांकडनं सातत्याने मुद्दा मांडला जातो आहे की अनेक ठिकाणी दुबार मतदार आहेत, बोगस मतदार आहेत आणि हे याद्यांमधनं काढल्याशिवाय या निवडणुका घेऊ नये अशी त्यांनी मागणी केली होती. मोर्चा सुद्धा निघाला होता. आता BMCने स्वतःच हे जाहीर केलेलं आहे की Mumbai महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये 4,33,000 इतके दुबार मतदार आहे आणि याच्यामध्ये आश्चर्याची गोष्ट म्हणजे एका मतदाराचं नाव 103 वेळा मतदार यादीमध्ये आलेलं आहे. त्यामुळे किती मोठ्या प्रमाणात हा घोळ असू शकतो हा सगळा या सगळ्यामधनं उलगडा झालेला आहे. त्यामुळे BMCने काय जाहीर केलेलं आहे, आता दुबार मतदारांवर काय नेमकी कारवाई होणार, त्यांना कशा पद्धतीनं मतदान करता येणार आहे, हे सगळं आपल्याला दुसऱ्या बातमीमध्ये समजावून घ्यायचं आहे. आपली तिसरी बातमी आहे ती saamnaच्या संदर्भातली. justice surya kant यांनी आता चीफ जस्टिस ऑफ इंडिया या म्हणून शपथ घेतलेली आहे. परवा त्यांचा शपथविधी सोहळा सुद्धा झाला आणि त्याचबरोबर माजी सरन्यायाधीश bhushan gawai हे आता रिटायर सुद्धा झालेले आहेत. bhushan gawai रिटायर झाले पण saamnaमधनं आता टीकेची झोड उठवण्यात आलेली आहे. bhushan gawai असतील किंवा सूर्यकांता असतील हे जरी बदलले असले तरी सुद्धा संविधानावरील जळमटं काही दूर झालेली आहेत, ती तशीच राहतील असा एडिटोरियल एक saamnaमधनं <clears throat> जो अग्रलेख आहे तो सुद्धा लिहिण्यात आलेला आहे. या अग्रलेखामधनं सुप्रीम कोर्टावर, शिवसेनेच्या सुनावणीवर आणि चीफ जस्टिस सूर्यकांता असतील किंवा bhushan gawai असतील यांच्यावर काय म्हटलेलं आहे हे आपल्याला तिसऱ्या बातमीमध्ये समजावून घ्यायचं आहे. आपली चौथी बातमी ही Mumbai च्या हवेच्या संदर्भातली. दिल्लीमधलं प्रदूषण बघितलेलं आहे. दिल्लीमध्ये अनेकदा मास्क घालून लोकांना आपण पाहत असतो. दिल्लीची हवेची गुणवत्ता ही सातत्याने ढासळत असते, पण तशीच परिस्थिती काहीशी Mumbai मध्ये सुद्धा तयार झालेली आहे. तुम्ही मुंबईकर असाल तर तुम्ही सुद्धा या सगळ्या गोष्टी अनुभवत असाल. गेल्या 3 दिवसापासून Mumbai चं जे हवामान आहे ते ते ढासळतं आहे, त्याची हवेची जी गुणवत्ता आहे ती ढासळती आहे. आणि आपण जर बघितलं तर 3 दिवस निर्देशांक आहे किंवा AQI आपण ज्याला म्हणतो एअर क्वालिटी इंडेक्स हा 300च्या वरती गेल्याचं सुद्धा आपल्याला दिसून आलेलं आहे. आज सुद्धा तुम्ही बाहेर बघत असाल, Mumbai मध्ये राहत असाल तर हवेची गुणवत्ता ढासळलेली तुमच्यासुद्धा लक्षात येत असेल. त्यामुळे नेमकं काय घडलेलं आहे, जर ही हवेची गुणवत्ता आणखी ढासळली तर कुठल्या उपाययोजना करण्यात येतील हे आपल्याला चौथ्या बातमीमध्ये समजावून घ्यायचं आहे. आणि आपली शेवटची बातमी ती राज ठाकरेंच्या संदर्भातली. केंद्रीय मंत्री असलेले जितेंद्र सिंग यांनी एक स्टेटमेंट केलं होतं. ते IIT बॉम्बेमध्ये आले होते आणि त्यांनी असं म्हटलं होतं की IIT बॉम्बेमध्ये Mumbai हे नाव नाही आहे, हे बरं झालं असं त्यांनी वक्तव्य केलं होतं. आणि त्याचा समाचार आता राज ठाकरेंनी घेतलेला आहे. राज ठाकरेंनी एक पोस्ट लिहित जितेंद्र सिंग यांच्या स्टेटमेंटवर हल्लाबोल केलेला आहे. या सगळ्या बातम्या आपल्याला समजावून घ्यायच्या आहेत. सविस्तर आपण या सगळ्या बातम्या समजावून घेऊयात. सुरुवात करूयात आपल्या पहिल्या बातमीपासून. पहिली बातमी अर्थात सुप्रीम कोर्टाच्या संदर्भातली. काल एक महत्त्वाची सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये पार पडलेली आहे. BMC elections असतील, महापालिकांच्या इलेक्शन्स असतील किंवा जिल्हा परिषदांच्या इलेक्शन्स असतील, या होणार का असा प्रश्न तुम्हा आम्हा सगळ्यांनाच पडलेला आहे. कारण मी जसं सुरुवातीला म्हटलं की जिल्हा परिषदांच्या <clears throat> निवडणुका अजूनही जाहीर झालेल्या नाही आहेत. जे <clears throat> आपण बघितलं तर इतर ज्या निवडणुका आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत, त्याचं नॉमिनेशन्स फॉर्म भरले गेलेले आहेत आणि आता मतदानाचा दिवससुद्धा जवळ आलेला आहे. त्याच्या प्रचारसभासुद्धा सुरू झालेल्या आहेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री वेगवेगळ्या भागांमध्ये प्रचारसभा घेत आहेत. पण जिल्हा परिषदा असतील किंवा महानगरपालिकांच्या निवडणुका होणार का हा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न निर्माण होतोय तो म्हणजे जी याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करण्यात आलेली आहे त्याच्या संदर्भातनं. गवळी नावाचे जे व्यक्ती होते त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती आणि त्यांचं असं म्हणणं होतं की महाराष्ट्रामधल्या अनेक जिल्हा परिषद असतील, पंचायत समित्या असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, याच्यामध्ये जे लिमिट आहे सुप्रीम कोर्टाने घालून दिलेली आरक्षणाची जी लिमिट आहे ती 50% वरती जाती आहे. OBCचं आरक्षण लागू करायचं आहे, OBCचं 27% आरक्षण आहे, पण ते लागू केल्यानंतर अनेक महानगरपालिका किंवा जिल्हा परिषदा अशा आहेत की ज्याच्यामुळे मध्ये हे आरक्षण 50% वरती जात आहे आणि त्याच्यामुळेच हा सगळा पेच निर्माण झालेला आहे. काल सविस्तर सुनावणी ही सुप्रीम कोर्टामध्ये झाली होती. खरं तर विनंती करण्यात आली होती की सुनावणी पटकन घ्यावी, कारण एकीकडे आपण बघतोय की नगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, त्याचे फॉर्म्स आणि इतर गोष्टी पूर्ण झालेल्या आहेत, पण जिल्हा परिषद आणि महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झालेल्या नाही आहेत. तो कार्यक्रम जाहीर करायचा आहे, कारण सुप्रीम कोर्टानेच याआधी एक निर्णय दिला होता आणि त्यांनी असं म्हटलं होतं की 31 डिसेंबरच्या आतमध्ये या सगळ्या निवडणुका घ्यायच्या आहेत. त्यामुळे 31 डिसेंबरच्या आतमध्ये निवडणुका घ्यायच्या असतील तर यावर तातडीने सुनावणी घेणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणून काल तातडीची सुनावणीची मागणी करण्यात आली होती, ती मान्य करून justice surya kant यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली आणि त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टींवर भाष्य करण्यात आलं. कालच्या सुनावणीमध्ये अर्थातच आता पुढची डेट देण्यात आली आहे आणि शुक्रवारी या सगळ्यावर सविस्तर भाष्य केलं जाणार आहे. पण सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे की जोपर्यंत या सगळ्यामधनं मार्ग निघत नाही, जी 50% लिमिट आहे म्हणजे <clears throat> आरक्षण लागू केल्यानंतर 50% ते वरती जायला नको, ही अट पाळणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि दुसरीकडे ओबीसी आरक्षणसुद्धा लागू होणं महत्त्वाचं आहे. जर हे झालं नाही, याच्यावर काही तोडगा निघाला नाही तर मात्र निवडणुका होणार नाही किंवा होऊ शकत नाहीत, हे सुद्धा सुप्रीम कोर्टाने कालच्या याच्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे. आणि दुसरीकडे सुप्रीम कोर्टाने ही सुद्धा माहिती मागवलेली आहे की अशा किती जिल्हा परिषद आहेत किंवा अशा किती महानगरपालिका आहेत की जिथे ही आरक्षणाची जी अट आहे ती ओलांडली जाते आहे, 50% वरती आरक्षण या सगळ्या भागांमध्ये दिलं जात आहे, हे सुद्धा आपल्याला तपासणं अत्यंत आवश्यक आहे. जाता जाता सुप्रीम कोर्टाने एक महत्त्वाची टिप्पणी सुद्धा केलेली आहे की या सगळ्या पेच प्रसंगामुळे कुठेही समाजामध्ये जातीय तणाव निर्माण होऊ नये हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे. आणि दुसरीकडे आपण नागरिकांना त्यांच्या लोकप्रतिनिधींपासून वंचित ठेवू शकत नाहीत. इतक्या वर्ष ह्या महानगरपालिका आणि इतर निवडणुका झालेल्या नाहीत, त्याच्यापासून सुद्धा आपण लोकांना वंचित ठेवू शकत नाही, असं सुद्धा काल या सगळ्यामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये म्हणलेलं आहे. सुप्रीम कोर्टामध्ये नेमकं काय घडलं होतं याचे सविस्तर आम्ही व्हिडिओसुद्धा केलेला आहे, त्याचा लाईव्हसुद्धा केलेला आहे, ते सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. आणि वर्ड टू वर्ड सुनावणीमध्ये काय झालं हे सगळं तुम्हाला तिथे ऐकायला मिळेल, तिथे पाहायला मिळेल. आता आपण पटकन कुठल्या महानगरपालिका अशा आहेत किंवा जिल्हा परिषद आहेत की जिथे जी ही लिमिट आहे 50% आरक्षणाची ती ओलांडली गेलेली आहे हे सुद्धा समजावून घेऊयात. आपण जर बघितलं तर 50% आरक्षणाची मर्यादा कुठे ओलांडली आहे तर अशा 32 पैकी 17 जिल्हा परिषद आहेत की जिथे ही आरक्षणाची लिमिट आहे ती ओलांडली गेलेली आहे. 336 पैकी 83 पंचायत समित्या आहेत जिथे ही जी अट आहे 50% ती ओलांडली गेल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. नगरपालिकांचा आपण जर विचार केला तर 242 पैकी 40 नगरपालिका अशा आहेत की जिथे ही आरक्षणाची जी अट आहे ती ओलांडली गेलेली आहे. नगरपंचायती बघितल्या तर 46 पैकी 17 नगरपंचायती अशा आहेत की जिथे ही अट ओलांडली आहे. महानगरपालिका 29 आहेत, त्याच्यापैकी 2 महानगरपालिकांमध्ये ही जी अट आहे ती ओलांडली गेली आहे. आता ह्या 2 महानगरपालिका कुठल्या आहेत तर चंद्रपूर आणि नागपूर ह्या महानगरपालिकांमध्ये ही जी अट आहे ती आपण ओलांडली गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जिल्हा परिषद आपण बघितल्या तर नंदुरबार या जिल्हा परिषदेमध्ये 100% आरक्षण हे लागू होत आहे. आपल्याला माहिती आहे की ओबीसी आरक्षण हे लागू करायला सांगितलं होतं. बांठिया कमिटी ही 2022मध्ये नेमण्यात आली होती आणि बांठिया कमिटीचे जे ऑब्झर्वेशन्स होते, त्यांचा रिपोर्ट होता, त्यानुसार ओबीसींना 27% आरक्षण हे देणं अपेक्षित होतं आणि त्याचबरोबर ओबीसींची जी जितकी लोकसंख्या आहे त्याप्रमाणे हे आरक्षण देणं अपेक्षित आहे असा बांठिया समितीचा अहवाल आहे. बांठिया समितीने हे सांगत असताना दुसरीकडे हेही सांगितलं होतं की 50% आरक्षणाची अट आहे ती सुद्धा ओलांडली जाऊ नये, पण जर 27% आरक्षण लागू करायचं म्हटलं आणि पॉप्युलेशन म्हणजे जितकी लोकसंख्या आहे त्या अनुषंगाने आरक्षण लागू करायचं म्हटलं तर नंदुरबार जिल्हा परिषदेमध्ये 100% आरक्षण लागू होत आहे. आता याच्यामध्ये हा एक मुद्दा समजावून घेणं अत्यंत महत्त्वाचा आहे. ओबीसींचं 27% आरक्षण आहे आणि त्याचबरोबर SC STचं सुद्धा आरक्षण आहे, ते सुद्धा डावललं जाऊ नये आणि ते जर आपण पकडलं तर ती अट ही 50% वरती येते. नंदुरबारमध्ये 100% होत आहे, पालघरमध्ये 93% होत आहे, गडचिरोलीमध्ये 78% होत आहे, धुळ्यात 73%, नाशिकमध्ये 72% इतकं आरक्षण जात आहे. जिल्हा परिषदांचा आपण विचार करतोय. अमरावतीमध्ये 60 ते 70%, चंद्रपूरमध्ये सुद्धा तशीच परिस्थिती आहे. इतर जर आपण बघितल्या तर यवतमाळमध्ये सुद्धा तितकंच आहे, अकोल्यामध्ये सुद्धा 60 ते 70% हे आरक्षण जाताना आपल्याला पाहायला मिळते. जिल्हा परिषदांचा आपण विचार केला तर हे आपल्याला इथे पाहायला मिळते. नागपूरमध्ये सुद्धा 51 ते 60%, ठाण्यामध्ये सुद्धा तशीच परिस्थिती आहे. वाशिम, नांदेड, जळगाव या ठिकाणी सुद्धा 51 ते 60% इतकं आरक्षण हे जिल्हा परिषदांमध्ये वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि म्हणूनच हा सगळा पेच प्रसंग याच्यामध्ये निर्माण झालेला आहे आणि अशा वेळी यातनं काय मार्ग निघतो हे सुद्धा पाहावं लागणार आहे. नागपूर आणि चंद्रपूर या महानगरपालिकांमध्ये सुद्धा ही आरक्षणाची जी 50% अट आहे ती ओलांडली जाते आहे. त्यामुळे शुक्रवारची सुनावणी अत्यंत महत्त्वाची असणार आहे. शुक्रवारच्या सुनावणीमध्ये आता Supreme court या सगळ्यावर काही निर्णय देत आहे का आणि रखडलेल्या महानगरपालिका आणि झेडपीच्या इलेक्शन्स आहेत ते होत आहेत का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे आणि त्याच्याकडे सुद्धा आपलं लक्ष असणार आहे. वेळोवेळी त्या सगळ्या संदर्भातले अपडेटसुद्धा आपण यामध्ये घेत राहणार आहोत. दुसरी बातमी आता दुबार मतदाराच्या संदर्भातली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून विरोधक सातत्याने मागणी करत आहेत की ज्या मतदार याद्या आहेत त्याच्यामध्ये घोळ आम्हाला दिसतो आहे. अनेक भागांमध्ये काही व्यक्तींची नावंही वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये असलेली पाहायला मिळते आहेत, त्याची दुबार नोंदणी झाल्याची सुद्धा पाहायला मिळते. त्यामुळे अशा जर सदोष जर याद्या असतील तर त्यानुसार मतदान घेऊ नये, त्यानुसार निवडणुका घेऊ नये आणि जर अशा निवडणुका झाल्या तर त्याच्यामध्ये घोळ होण्याची किंवा गफलत होण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे सर्व पक्षांनी मोर्चा सुद्धा काढला होता. आपण बघितलं तर दक्षिण Mumbai मध्ये हा सगळा मोर्चा निघाला होता, BMCवर हा मोर्चा धडकला होता आणि तिथे छोटेखानी सभा सुद्धा झाली होती, त्याच्या सभेमधनं सुद्धा विरोधकांनी या सगळ्याचा समाचार घेतला होता. काल आपण बघितलं की 2 दिवसापूर्वी मनसे आणि शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची शिवसेना यांनी सुद्धा निवडणूक आयुक्तांची भेट घेतली होती आणि त्यांनी सुद्धा हे मागण्या केल्या होत्या की दुबार मतदार आहे ते जाहीर करण्यात यावे आणि त्या याद्यांमध्ये दुरुस्ती करण्यात यावी. आता Mumbai आपण जर विचारले तर Mumbai महानगरपालिकेनेच या दुबार मतदार याद्यांची संख्या सांगितलेली आहे आणि त्यांनी जाहीर केलेलं आहे की Mumbai मध्ये 4,33,000 इतके दुबार मतदार आहेत हे आता Mumbai महानगरपालिकेने जाहीर केलेलं आहे. आणि याच्यामधली विशेष गोष्ट म्हणजे एक अशी व्यक्ती आहे की जिची 103 वेळा नोंदणी झालेली आहे. म्हणजे एखादी XYZ नावाची व्यक्ती आहे ती 103 वेळा मतदार याद्यांमध्ये आढळते आहे. त्यामुळे किती वेळा ह्या दुबार मतदान झालेलं आहे किंवा दुबार मतदार आहेत हे सुद्धा या सगळ्यामधनं लक्षात येत आहे आणि या याद्या किती सदोष आहेत हे सुद्धा यामधनं लक्षात येत आहे. महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त अश्विनी जोशी यांनी या सगळ्या संदर्भातली माहिती ही पत्रकारांना दिलेली आहे आणि त्यामुळे हा <clears throat> दुबार मतदार याद्यांमधला घोळ आता पुन्हा एकदा स्पष्ट झालेला आहे आणि त्याच्यावर आता Mumbai महानगरपालिकेनेच मोहर उमटवलेली आहे. आता दुबार मतदार तर आहेत, इतक्या कमी वेळामध्ये याद्या दुरुस्त करता येतील का हा सगळा प्रश्न आहे. पण आपण बघितलं तर याआधी सुद्धा निवडणूक आयोगाने या दुबार मतदारांबद्दल काही स्पष्टीकरण दिलं होतं. राज्य निवडणूक आयोगाची सुद्धा एक पत्रकार परिषद झाली होती आणि जेव्हा या पत्रकार परिषदेमध्ये राज्य निवडणूक आयुक्तांनी सुद्धा या सगळ्या संदर्भातली माहिती दिली होती. दुबार मतदार आहेत हे त्यांनी मान्य केलं होतं, पण त्यांनी असं म्हटलं होतं की दुबार मतदारांकडनं हमीपत्र लिहून घेण्यात येणार होतं आणि ज्या मतदारसंघामध्ये त्यांना मतदान करायचं आहे त्याच मतदारसंघामध्ये ते मतदान करू शकतील, दुसऱ्या ठिकाणी ते मतदान करू शकणार नाही आणि असं जर त्यांनी केलं तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुद्धा असणार आहे. आता काय करणार होतं, तर दुबार नाव असलेल्या मतदारांकडनं परिशिष्ट 1 भरून नेमके आपण कुठे मतदान करणार याचे हमीपत्र हे घेण्यात येणार आहे. म्हणजे ज्या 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 लोकांची एकपेक्षा अनेक वेळा नावं आहेत मतदार याद्यांमध्ये त्यांच्याकडनं हमीपत्र लिहून घेणार आणि ते कुठे मतदान करणार आहेत हे त्यांच्याकडनं निश्चित करण्यात येणार आहे. ज्या मतदारांची नावं दुबार असतील त्यांच्या नावापुढे 2 चिन्ह असणार आहेत. जसं मी मगाशी म्हटलं की निवडणूक आयुक्तांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्याच्यामध्ये हे त्यांनी स्पष्ट केलं होतं की जे दुबार मतदार असतील म्हणजे ज्यांची यादीमध्ये एकपेक्षा अनेक वेळा नावं आहेत त्यांच्या नावापुढे 2 चिन्ह करण्यात येणार आहेत आणि ही लोकं दुबार आहेत असं त्याच्यामध्ये स्पष्ट होणार आहेत. हमीपत्र लिहून दिल्यानंतरही जो मतदार दुसऱ्या ठिकाणी मतदान करण्याचा प्रयत्न करेल त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुद्धा करण्यात येईल असं सुद्धा त्यांनी म्हटलं होतं आणि तशीच प्रोसिजर सुद्धा असणार आहे. जर आपण असं मानूयात की XYZ हा एक मतदार आहे, त्यांनी एका ठिकाणी मतदान केलं पण त्यांनी जर दुसऱ्या ठिकाणी सुद्धा मतदान करायचा प्रयत्न केला तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुद्धा करण्यात येईल असं निवडणूक आयुक्तांनी स्पष्ट केलं होतं. आता अश्विनी जोशी यांनी काय म्हटलेलं आहे, ज्या अतिरिक्त आयुक्त आहेत Mumbai महानगरपालिकेच्या, त्यांचं असं म्हणणं आहे की परिशिष्ट 1 न भरणाऱ्या मतदारांकडून मतदानाच्या दिवशी परिशिष्ट 2 भरून आपण एकाच ठिकाणी मतदान केल्याचं हमीपत्र घेण्यात येणार आहे. आता याच्यामधला घोळ बघा, निवडणूक आयुक्त काय म्हटले की मतदार हमीपत्र घेणार आहेत, परिशिष्ट 1 भरून घेणार आणि त्यांनी जर दुसरीकडे मतदान करायचा प्रयत्न केला तर मात्र आम्ही त्यांच्यावर कारवाई करणार आणि त्यांच्या नावापुढे आपण स्टार करणार आहोत. पण अश्विनी जोशी म्हणतायत की परिशिष्ट 1 न भरणार आहे म्हणजे जे आधीच जाहीर करणार नाहीत की त्यांचं 2 ठिकाणी नाव आहे आणि ते मतदान करायला आले तर त्या दिवशी परिशिष्ट 2 त्यांच्याकडनं भरून घेणार आणि हमीपत्र <clears throat> त्यांच्याकडनं घेण्यात येणार आणि त्यानंतरच त्यांना मतदान करू देण्यात येणार आहे. त्यामुळे दुबार मतदानाचा प्रश्न निकाली निघू शकतो. दुबार नावे मतदार यादीतून काढून टाकण्याच्या प्रक्रियेबाबत भाष्य करण्याचा आम्हाला अधिकार नाही असं सुद्धा अश्विनी जोशी यांनी म्हटलेले. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही प्रोसिजर फॉलो करू, त्यांना दोनदा मतदान करू देणार नाही, पण त्यांची नावं काढून टाकायचा अधिकार हा आम्हाला नाही आहे असं सुद्धा त्यांनी या सगळ्यामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे एक आपण तर निश्चित म्हणू शकतो की मतदार याद्यांमध्ये अनेक घोळ असल्याचा सातत्याने विरोधक आरोप करत असतात आणि त्या आरोपामध्ये आता Mumbai महानगरपालिकेनेच हे स्पष्ट केलेलं आहे की 4,33,000 इतके दुबार मतदार हे Mumbai महानगरपालिकेमध्ये असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे यातल्या एका मतदाराचं 103 वेळा नाव या यादीमध्ये आलेलं आहे हे सुद्धा या सगळ्यामधनं स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे यामध्ये आता निवडणूक आयुक्त काही निर्णय घेत आहेत का, दुबार मतदाराच्या संदर्भात पुढे काही होत आहे का आणि विरोधक याची बाजू कशी लावून धरतायत हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. या सगळ्या संदर्भातले अपडेटसुद्धा आपण वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहूयात. आता आपण जाऊयात तिसऱ्या बातमीकडे. तिसरी बातमी आहे saamnaच्या एडिटोरियलबद्दल. saamna खरं तर माझ्या हातात सुद्धा आहे आणि त्याचं एडिटोरियल तुम्ही आज जर वाचलं तर ते अत्यंत इंटरेस्टिंग आहे. bhushan gawai हे निवृत्त झालेले आहेत आणि justice surya kant हे आता नवे सरन्यायाधीश म्हणून रुजू झाले आहेत. आता सूर्यकांता हे नेमके कोण आहेत, तर justice surya kant जर आपण बघितलं तर शिवसेनेची सुनावणी आहे ती justice surya kant यांच्या खंडपीठासमोर सुरू होती. त्याचे अजूनही कुठला निकाल आलेला नाही आहे आणि पुढची डेटसुद्धा त्यांनी या सगळ्यामध्ये दिलेली आहे. आता justice surya kant हे चीफ जस्टिस ऑफ इंडिया झालेले आहेत, ते सरन्यायाधीश झालेले आहेत. असे असले सुद्धा संविधानावरची जळमिटं ही तशीच राहतील अशी टिप्पणी ही saamnaच्या अग्रलेखामधनं करण्यात आलेली आहे. त्यामुळे गवई गेले, सूर्यकांत आले, संविधानावरील जळमटं तशीच राहतील असं saamnaच्या एडिटोरियलमधनं म्हणण्यात आलेलं आहे. अगदी थोडक्यात एडिटोरियलमध्ये काय म्हटलेलं आहे हे आपण समजावून घेऊयात आणि कशा पद्धतीनं गवई असतील किंवा सूर्यकांत असतील यांच्यावर भाष्य केलेलं आहे हे सुद्धा समजून घेऊयात. याचं टायटल आहे गवई गेले सूर्यकांत आले, संविधानावरील जळमटं तशीच. bhushan gawai हे सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीश पदावरनं निवृत्त झाले आहेत. सरन्यायाधीश म्हणून गवई यांच्याकडनं बऱ्याच अपेक्षा जनतेने ठेवल्या, पण माजी सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्याप्रमाणेच बोलघेवडेपणा करून ते पदावरून पायउतार झाले. सरन्यायाधीश गवई यांनी या काळात संविधानावर भाषणं दिली. एका भाषणात ते म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं की न्यायपालिका स्वतंत्र असायलाच हवी. पाक, श्रीलंका आणि बांगलादेशात काय झालं ते सगळ्यांनीच पाहिलं. भारतात अंतर्गत आणि बाहेर काही समस्या असल्या तरी देश अखंड आहे, ही संविधानाची देणगी आहे. गवई यांनी जे सांगितलं ते सगळं ठीक असेल तरी आपल्या देशात आज स्थिती काय आहे? संविधानावर भाषणं देणं सोपं आहे, प्रत्यक्षात देश संविधानानुसार चालवला जात आहे काय? भारताच्या न्यायव्यवस्थेवर आज सरकारी दबाव आहे व त्यानुसार संविधान बाजूला ठेवून सरकारला हवे तसे निर्णय घेतले जात आहेत. हे सत्य गवई नाकारू शकत नाहीत. भारताच्या लोकशाहीवर अनेक प्रकारे हल्ले सुरू आहेत, पण सुप्रीम कोर्टाने लोकशाही आणि संविधान रक्षणासाठी काय केलं? प्रामाणिक, प्रगल्भ, सक्षम आणि निर्भय न्यायाधीश हा लोकशाहीचा सर्वात मोठा आधार असतो. हा आधारच जर आज कोसळला आहे. महाराष्ट्रात एक घटनाविरोधी बेकायदेशीर सरकार बसवलं गेलं आहे, हे स्वतः तेव्हाचे सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी मान्य केलं होतं. पक्षांतर बंदी कायद्यातील 10व्या कलमाचे उल्लंघन झाल्याचं निरीक्षण सुद्धा चंद्रचूड यांनी नोंदवलं, पण पक्षांतर करणाऱ्यांना त्यांनी दंडित केलं नाही. राज्यपालांचे वर्तन चुकीचे असल्याचे मतही चंद्रचूड यांनी नोंदवले होते, पण उपयोग काय झाला? शिवसेनेचे चिन्ह आणि पक्ष बेकायदेशीर गटास सोपवण्याचा निवडणूक आयोगाचा निर्णय मूर्खपणाचाच आहे आणि त्या विरोधात संविधानानुसार न्याय मागण्यासाठी शिवसेना 3 वर्ष सुप्रीम कोर्टात उभी आहे, पण चंद्रचूड यांच्यापासनं गवईपर्यंत फक्त तारखांचा खेळ सुरू राहिला. याला सरकारी दबाव नाही तर काय म्हणायचं? आता गवईंच्या जागी न्यायमूर्ती सूर्यकांत हे सरन्यायाधीश झालेत. राव गेले व पंत चढल्याने न्यायव्यवस्थेवर काय परिणाम होणार आहे का? या सरन्यायाधीश सूर्यकांत महाशयांनीच शिवसेना पक्ष व चिन्ह कोणाचे याबाबतची सुनावणी वारंवार पुढे ढकलली व आता तर जानेवारीच्या शेवटास नेऊन लटकवली. एकीकडे संविधान रक्षणाच्या गोष्टी करायच्या व दुसरीकडे नेमके त्याविरुद्ध वर्तन करायचे. अमित शाह यांच्या दबावाखाली निवडणूक आयोगाने शिवसेना व चिन्ह मिंधे गटास बहाल केलं. पुन्हा त्या संदर्भात शिवसेनेस न्याय देऊ नये व तारखांचा खेळ सुरूच राहावा या सरकारी दबावाखाली सुप्रीम कोर्टाचा डाव सुरू आहे.
न्यायाधीश चंद्रचूड यांच्या घरी पंतप्रधान देवपूजेस जातात व त्यांच्या आरत्या ओवाळल्या जातात. न्यायमूर्ती गवई यांनी भाषणं बरीच केली, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा निर्भयपणा त्यांच्यात दिसला नाही. सरकारने अनेक राजकीय कार्यकर्त्यांना वर्षानुवर्षे तुरुंगात डांबून ठेवलं. शिक्षेचा कालावधी पूर्ण झाल्यावरही त्यांना जामीन मिळू नये यासाठी न्यायालयावर दबाव आणला. उच्च आणि सर्वोच्च न्यायालयात भाजप आणि संघ परिवारातील लोकांच्या थेट नियुक्त्या करण्यात आल्या. भाजपचे प्रवक्ते म्हणून काम करणाऱ्या व्यक्ती हायकोर्टाच्या न्यायाधीशपदी नेमल्या जात असताना सुप्रीम कोर्टाचे सर्वच सरन्यायाधीश गप्पगार बसले. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधानाच्या बाबतीत या लोकांनी न बोललेलंच बरं. सुप्रीम कोर्टाचे मेरिट संपले आहे व भाजपची जी हुजुरी करणारे अनेक जण न्यायदानाच्या खुर्चीवर विराजमान होत आहेत. कॉलेजेमध्येही परिवारवाद झालाच आहे व त्यापासून मावळते सरन्यायाधीश गवई देखील दूर राहिले नाहीत. जाता जाता त्यांनी आपल्या एका भाच्याला उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी नेमलेच. त्यावर वाद झाले, पण गवई यांनी भाच्याचे प्रकरण रेटून नेले. गवई यांची कौटुंबिक पार्श्वभूमी राजकीय होती. दलित चळवळीतील ज्येष्ठ नेते रासू गवई हे त्यांचे वडील. गरिबांना न्याय मिळावा म्हणून bhushan gawai न्यायदान क्षेत्रात आले. त्यांनी अनेक चांगले निवाडे दिले, पण महाराष्ट्राच्या बाबतीत जो निवाडा त्यांच्यापासून अपेक्षित होता तो त्यांच्यातल्या मराठी भाना व संविधान प्रेम कमी पडले. न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्याच मार्गाने गवई गेले व नवे सरन्यायाधीश सूर्यकांता यांचाही मार्ग वेगळा असेल असे दिसत नाही. सर्व सरन्यायाधीशांचे पाय मातीचे आहेत. ही माती ही सरकारी कृपेची आहे. सरन्यायाधीशांकडून काही असामान्य कृती घडावी असे वाटणे आता चुकीचे ठरत आहे. संविधानावरील प्रेम हे ढोंग ठरत आहे. आपण खराखुरा न्याय दिला पाहिजे यासाठी पूर्वीचे न्यायमूर्ती सतत तळमळत असत. रोमन लोकांच्या दृष्टीने न्यायदेवतेची पुढील प्रतीके होती. झंझावातातही न हलणारे सिंहासन, कोणत्याही भावनेच्या आहारी न जाणारे अंतकरण, कोणाकडेही पक्षपाताने वा दुष्टबुद्धीने न पाहणारे बांधलेले डोळे आणि सर्वच गुन्हेगारांवर सारख्याच निश्चिततेने आणि तटस्थ सामर्थ्याने कोसळणारी तलवार. आपल्याकडेही न्यायालयात डोळ्यांवर पट्टी बांधलेल्या न्यायदेवतेचा एक पुतळा असे. माजी सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी न्यायदेवतेच्या डोळ्यांवरील पट्टी सोडली. त्यामुळे न्यायदेवता आता उघड्या डोळ्यांनी सुप्रीम कोर्टातला न्यायाचा खेळखंडोबा पाहत आहे. हे सगळे पाहून न्यायदेवता स्मितहास्य करताना दिसते. न्यायालयाची भीती यामुळे नष्ट झाली. न्यायालय निर्भीड आणि प्रामाणिक राहिलेले नाहीयेत. ती राज्यकर्त्यांची हस्तक म्हणून काम करतात. कायद्याचे राज्य हा आपल्या राज्यघटनेचा भरभक्कम मूलाधार आहे आणि म्हणूनच आपल्या मनाला येईल तसे करण्याच्या आपल्या राज्यघटनेने केंद्र सरकारला इतकेच काय, पण केंद्र सरकारच्या सर्वोच्च प्रमुख असलेल्या राष्ट्रपतींनाही अधिकार बहाल केलेला नाही. हे संविधानाने सांगितलेले असले तरी गेल्या 11 वर्षात सर्वोच्च न्यायालय व त्यांच्या सरन्यायाधीशांनी याबाबत काहीच केलं नाही. सरकारच्या दबाव तंत्राखालीच ते काम करत राहिले. त्यामुळे सरन्यायाधीश पदावरनं bhushan gawai गेले आणि न्यायमूर्ती सूर्यकांत आले.
सूर्यकांत त्या पदावर आले तरी संविधानावरची सरकारी जळमटं दूर होण्याची शक्यता दिसत नाही. उद्या सूर्यकांतही जातील, नवे कोणी येईल, देशात घटनाबाह्य कामं सुरूच राहतील असं या सगळ्या एडिटोरियल म्हणण्यात आलेलं आहे. saamnaमध्ये हा एडिटोरियल लिहिण्यात आलेला आहे. याच्यामधनं आता या सगळ्या justice surya kant असेल किंवा bhushan gawai असेल यांच्यावर भाष्य करण्यात आलेलं आहे. त्यामुळे एक प्रकारे शिवसेनेची जी सुनावणी आहे ती रेंगाळलेली आहे. justice surya kant यांच्या खंडपीठासमोरच ही सुनावणी सुरू आहे. अर्थात आता जानेवारीमधली डेट दिलेली आहे. जानेवारीच्या पर्यंत ह्या सगळ्या निवडणुकासुद्धा पार पडणार आहे. त्यामुळे शिवसेना नेमकी कोणाची, पक्षचिन्ह नेमकं कोणाचा हा प्रश्न अनुत्तरित आहे आणि या सगळ्यावर आता saamnaच्या एडिटोरियलमधनं भाष्य करण्यात आलेलं आहे. आणि एक प्रकारे न्याय द्यायला उशीर होतो आहे, जरी सरन्यायाधीश बदलले असले तरीसुद्धा निकालांवर काही फरक पडत नाही आहे असं सुद्धा या सगळ्या एडिटोरियलमधनं म्हणण्यात आलं आहे. त्यामुळे एडिटोरियलवर काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि त्याच्याबद्दलचे अनेक अपडेट्स हे आम्ही तुम्हाला वेळोवेळी देतसुद्धा राहूयात. पुढची बातमी आपण घेऊयात ती म्हणजे Mumbai च्या ढासळलेल्या हवेच्या संदर्भातली. गेल्या अनेक दिवसांपासून आपण जर बघित असेल तर Mumbai मधलं जे तापमान आहे ते खाली जात आहे, पण दुसरीकडे प्रदूषणामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे. Mumbai तल्या अनेक भागांमध्ये आपण जर बघितलं जर तो एअर क्वालिटी इंडेक्स जो आहे तो आपल्याला वाढताना आपल्याला दिसत आहे. जर आपण हवेचा जो एअर क्वालिटी इंडेक्स आहे तो बघितला तर बोरिवलीमध्ये हा 216पर्यंत गेला होता, चकालामध्ये 260पर्यंत गेला होता, मालाडमध्ये 258 गेला होता, माझगावमध्ये 253, कुलाबामध्ये 223 आणि BKCमध्ये 161पर्यंत हा गेल्याचा आपल्याला पाहायला मिळाला होता. 200च्या वर हा जर गेला असेल तर आपण हवेची गुणवत्ता ही वाईट आहे असं मोजलं जातं. Mumbai मधल्या अनेक भागांमध्ये हवेची जी गुणवत्ता आहे ती अत्यंत खराब झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. जर ही सगळी हवेची गुणवत्ता ढासळत गेली आणि Mumbai जर रेड झोनमध्ये गेली तर Mumbai मध्ये सध्या सुरू असणारी जी बांधकाम आहेत ती बंद करावी लागतील असं सुद्धा या सगळ्यामध्ये म्हणण्यात आलेलं आहे. Mumbai चे महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत भूषण गगराणी यांनी सुद्धा या सगळ्या संदर्भातलं भाष्य केलेलं आहे. गगराणी यांचं म्हणणं आहे की नोव्हेंबर डिसेंबरमध्ये प्रदूषणाचं प्रमाण वाढतं कारण हवा स्थिर राहते. हवामानातील बदलामुळे प्रदूषण वाढू नये म्हणून बांधकामांना नोटीस देण्यापासून प्रदूषण करणाऱ्या बेकऱ्या बंद करण्याची कारवाई सुरू असते. प्रदूषण होऊ नये म्हणून उपाययोजना सुरू असून गेल्या वर्षी नोंदवण्यात आलेल्या प्रदूषणामुळे कुलाबा, भायखळा आणि बोरिवलीतील बांधकामे बंद केली होती. यावर्षी ही कारवाई सुरूच राहील असं सुद्धा भूषण गगराणी यांनी म्हटलेलं आहे. जर हवेची गुणवत्ता अधिक ढासळली तर ही सगळी बांधकामं बंद करण्यात येतील असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि गेल्या वर्षी जशी कारवाई करण्यात आली होती तशीच कारवाई ही या वर्षीसुद्धा करण्यात येईल असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तुम्ही सर मुंबईकर असाल तर तुम्ही सुद्धा या हवामानाची जी ढासळलेली परिस्थिती आहे ती पाहत असाल, तुमच्या आजूबाजूची हवासुद्धा खराब झाल्याचं तुम्हाला जाणवत असेल. अनेकांना सुद्धा श्वसनाचे आजार असतील किंवा इतर घशाचे आजार असतील हे सुद्धा आता वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. गेल्या 3 दिवस सलग हे जो एअर क्वालिटी इंडेक्स होता तो 300च्या वर गेल्याचा आपल्याला सुद्धा पाहायला मिळाला होता आणि त्यामुळेच एक आपण बघतोय की प्रदूषणाची पातळी ही सातत्याने वाढते, त्यामुळे खबरदारी घेण्याची सुद्धा गरज आहे. आणि ज्येष्ठ नागरिक असतील किंवा लहान मुलं असतील यांची सुद्धा या सगळ्या काळामध्ये खबरदारी घेणं, त्यांची काळजी घेणं हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि बांधकामं असतील, जर ही जी हवेची गुणवत्ता आहे ती ढासळत राहिली तर बांधकामांवर सुद्धा निर्बंध येण्याची शक्यता आता वर्तवली जात आहे. त्यामुळे यामध्ये नेमकं काय होतं, ही खरंच आता पातळी कमी होती आहे का, प्रदूषणामध्ये काय बदल होत आहेत, वेदरमध्ये काय बदल होत आहेत, हे सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. आमचा वेदर अपडेटसुद्धा आहे, त्याच्यामध्ये आम्ही या सगळ्या संदर्भातली माहिती देत असतो, ती सुद्धा तुम्ही पाहायला विसरू नका. Mumbai तकवर गेला तर तुम्हाला त्या संदर्भातली माहितीसुद्धा यामध्ये मिळू शकेल. आता आपण जाऊयात आपल्या शेवटच्या बातमीकडे. शेवटची बातमी आहे ती म्हणजे केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांच्या संदर्भातली. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग हे Mumbai मध्ये होते. IIT Bombay इथे एक कार्यक्रम झाला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी भाषण केलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की IITच्या नावात म्हणजे IIT बॉम्बेच्या नावामध्ये Mumbai नाही, यामुळे मी खुश आहे, असं वक्तव्य त्यांनी यामध्ये केलं होतं. मद्रास IIT मद्रासबद्दल सुद्धा माझं तसंच म्हणणं आहे असं सुद्धा त्यांनी यामध्ये म्हटलं होतं आणि त्यांच्या या वक्तव्यामुळे आता नवीन वाद निर्माण झालेला आहे. आपण बघतोय की गेल्या अनेक काळापासून भाषेच्या मुद्द्यावरनं राजकारण होताना आपल्याला पाहायला मिळतंय. भाषेच्या मुद्द्यावरनंच ठाकरे बंधू हे एकत्र आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये सुद्धा ते सामोरं जाण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसांमध्ये आपण जर बघितलं, एका तरुणाने आत्महत्या केली होती, त्याला सुद्धा हे भाषिक राजकारणच कारणीभूत आहे असा आरोप करण्यात आला होता. हे सगळं सुरू असताना आता केंद्रीय मंत्री Mumbai तल्या IITमध्ये आले होते आणि त्यांनी थेट असं म्हटलेलं आहे की IIT बॉम्बेच्या नावामध्ये Mumbai नाही, या सगळ्यामध्ये मी खुश असल्याचा आनंदसुद्धा त्यांनी यामध्ये व्यक्त केलेला आहे. आता बॉम्बे आणि Mumbai हा वाद जुना आहे आणि त्याच्यामुळे केंद्रीय मंत्र्यांनीच हा वाद पुन्हा एकदा उकरून काढल्यामुळे आता टीकेची झोडसुद्धा उठायला सुरुवात झालेली आहे. राज ठाकरेंनी सुद्धा आज सकाळीच याचा समाचार घेतलेला आहे आणि त्यांनी पोचली या सगळ्यावर टीकासुद्धा केलेली आहे. आता राज ठाकरे काय म्हटले ते आपण अगदी थोडक्यात समजावून घेऊयात. राज ठाकरे म्हणतायत, केंद्रीय विज्ञान तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी Mumbai त IITच्या कार्यक्रमात बोलताना IITच्या नावातील बॉम्बे तसंच ठेवलं, त्याचं Mumbai केलं नाही, हे चांगलं झालं असं विधान केलं. जितेंद्र सिंग यांचं विधान हे सरकारच्या मानसिकतेचं एक प्रतीक आहे असं स्पष्ट दिसतंय. आणि ही मानसिकता काय आहे, तर Mumbai जी मराठी माणसाची होतीच, तिला महाराष्ट्रापासून वेगळं करण्याचा डाव मराठी नेत्यांनी आणि जनतेने उधळून लावला आणि आपली मराठी Mumbai महाराष्ट्रातच राहिली. त्याबद्दलची गेली अनेक दशकं यांच्या पोटात साचलेली मळमळ पुन्हा एकदा बाहेर ओकायला सुरुवात केली आहे. खरं तर जितेंद्र सिंग यांचा Mumbai शी काहीही संबंध नाही, ना महाराष्ट्राशी ना गुजरातशी. ते येतात जम्मूमधून. पण आपल्या शीर्ष नेतृत्वाच्या मनात काय चाललं आहे ते ओळखून तसं बोलून शाबासकी मिळवणं हा त्यांचा उद्देश आहे. या निमित्ताने फक्त Mumbai नाही तर MMR परिसरात राहणाऱ्या तमाम मराठी जणांना माझं आवाहन आहे की आता तरी डोळे उघडा. यांना Mumbai हे नाव खटकतं, कारण हे नाव आपल्या Mumbai च्या म्हणजेच Mumbai ची जी मूळची देवी आहे तिच्या नावावरनं हे नाव घेतलंय. त्या देवीची सगळी लेकरं म्हणजे इथल्या पिढ्यानपिढ्या राहणारी मराठी माणसं. तुम्ही आणि तुमचं शहर यांना खुपतंय.
आज केंद्र सरकारने तिकडे चंदीगड शहर पंजाबच्या हातातून काढून घ्यायचा प्रयत्न केला, त्याला सर्वपक्षीय विरोध झाला म्हणून त्यांनी माघार घेतली, पण ती तात्कालिक माघार आहे. असाच काहीसा डाव Mumbai च्या बाबतीत 100% शिजत असणार. Mumbai नको बॉम्बेच हवं यातून हळूहळू हे शहर ताब्यात घेण्याचा प्रयत्न नक्की सुरू आहे. आधी Mumbai आणि मग संपूर्ण MMR परिसर ताब्यात घेऊन तो गुजरातला जोडण्याचा प्रयत्न सुरू आहे. तेव्हा मराठी माणसा जागा हो. इथे आधीच केंद्रीय हस्तक, उद्योगपती इत्यादींना काय काय ताब्यात घ्यायला सुरू केले आहे हे आपण रोज पाहत आहोतच. आता तरी मराठी माणसाला हे कळायला हवं. राज ठाकरे असं त्यांनी या सगळ्याच पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. आता जितेंद्र सिंग यांच्या वक्तव्याचा आधार घेत <clears throat> राज ठाकरेंचं म्हणणं आहे की केंद्र सरकारला जे हवं आहे की Mumbai महाराष्ट्रापासून वेगळी करायची आहे, त्याचाच हा प्रयत्न आहे का? जितेंद्र सिंग हे जम्मूमधनं येतात, त्यांचा Mumbai किंवा गुजरातशी महाराष्ट्राशी काही संबंध नाही आहे, पण शीर्ष नेतृत्वाला म्हणजे केंद्रातल्या नेतृत्वाला खुश करण्यासाठी त्याच्या संदर्भातली स्टेटमेंट्स ते देत आहेत आणि यांचा डाव हा Mumbai ला महाराष्ट्रापासून वेगळ्या करण्याचा आहे. Mumbai काय केवळ MMR रिजनला सुद्धा महाराष्ट्रापासून वेगळा करायचा प्रयत्न आहे. त्यामुळे या सगळ्या भागातल्या लोकांनी शहाणं होण्याची गरज आहे आणि या सगळ्याकडे <clears throat> डोळे उघडून बघण्याची सुद्धा गरज आहे, असं सुद्धा राज ठाकरे यांनी त्यांच्या पोस्टमधनं म्हटलेलं आहे. आता हे जे स्टेटमेंट आहे ते येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकाच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचं आहे. जितेंद्र सिंग यांच्या स्टेटमेंटचे काय परिणाम होतात हे पाहावं लागणार आहे, पण एक प्रकारे ज्या पद्धतीने आपण बघतोय की मराठी अमराठी हा वाद सुरू झालेला आहे, भाषिक राजकारण पुन्हा एकदा उफाळून आले आहे, या सगळ्यामध्ये हे स्टेटमेंट अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे त्याचे दूरगामी परिणामसुद्धा येणाऱ्या महानगरपालिकांच्या BMC निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या स्टेटमेंटवर आता दिवसभरामध्ये काय प्रतिक्रिया येतात, कोण काय बोलतंय हे सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. या होत्या आज दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या. या बातम्यांवर आपलं लक्ष असणार आहे आणि इतर सुद्धा महत्त्वाच्या घडामोडींवर सुद्धा आमचं लक्ष असणार आहे, ते वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यामुळे Mumbai तकला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल ते करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केलं तुम्हाला या सगळ्या संदर्भातल्या अपडेट्स मिळतील आणि mumbaitak.in या आमच्या वेबसाईटवर तुम्हाला या सगळ्या संदर्भातल्या बातम्यासुद्धा वाचायला मिळतील. हे लाईव्ह बघितलं याबद्दल धन्यवाद. आज इथेच थांबतो.